आज मी माझ्या आयुष्यातली सर्वात चविष्ट टिफिन भाजी खाल्ली. बघून आणि ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, ही भेंडीचीच भाजी आहे. आमच्या घरी ज्या भेंड्या विकायला आजी येतात ना, त्यांनीच भेंड्यासुद्धा दिल्या आणि भाजीची रेसिपीसुद्धा सांगितली. खाऊन बघितल्यानंतर खरंच सांगते अप्रतिम झाली होती. तुम्ही एकदा जर का भेंडीची भाजी या पद्धतीने बनवाल ना तर तुम्हालाही खूप आवडेल, लहान मुलेसुद्धा खूप आवडीने खातील. नक्की ट्राय करून बघा, नवीन प्रकार आहे, तुम्हाला नक्कीच खूप आवडणार आहे. तर ही भेंडीची भाजी बनवण्यासाठी नेहमीप्रमाणे आपल्याला भेंडीची साल लागणार नाही आहे, तर आतमध्ये जे दाणे असतात ना ते लागणार आहे. दाणे बघू शकता तुम्ही, अगदी टपोर दाणे झालेले आहे. भेंडी विकत घ्यायला जाल तेव्हा भाजीवाल्याकडे सहज अशा भेंड्या तुम्हाला उपलब्ध होतील. तर या भेंडीच्या आतमधले दाणे काढून घ्यायचे आणि एक स्टेनलेस स्टीलचा जाड तळाचा पॅन मी इथे घेतलेला आहे. अगारो या ब्रँडचा हा पॅन वापरते आहे. हाय क्वालिटी स्टेनलेस स्टीलपासून बनवलेला हा पॅन ड्युरेबल आहे. यासोबतच मी इथे डिझायनोचं हे extra healthy extra virgin olive oil वापरते आहे. स्टेनलेस स्टीलचा या पॅनमध्ये मी 1 चमचा तेल घालते आहे. तेल घातल्यानंतर जे दाणे आपण सोलून ठेवलेले होते ते घालायचे. मी 1 किलो भेंडी घेतलेली होती, यामध्ये जवळपास मला 2 ते 2.5 कप एवढे दाणे मिळाले. मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला दाणे छान भाजून घ्यायचे आहे, यामुळे भाजीला चव छान येते. तर बघू शकता मस्त डाग पडेपर्यंत मी दाणे भाजून घेतलेले आहे. दाणे भाजून झाल्यानंतर थोडे गार करून घेऊया, यामुळे दाण्यातला चिकटपणा जो असतो ना तो निघून जातो. आता वाटण तयार करण्यासाठी 10 ते 12 लसूण पाकळ्या, अर्धा ते 1 इंच आलं, सोबतच कोथिंबीर आणि 1 चमचा जिरे घालायचं. याचं वाटण तयार करून घेऊया. दाणेसुद्धा गार झालेले आहे. मिक्सरमध्ये मी हे भाजलेले दाणे घालते आहे. तर एकाच वेळी भरपूर घालायचे नाही, कारण दाणे आपल्याला खूप जास्त बारीक वाटायचे नाही आहे, जाडसर ठेवूनच आपल्याला वाटायचे आहे. तर 1 ते 2 वेळा चालू बंद चालू बंद करून आपल्याला मिक्सर फिरवायचा आहे. खूप बारीक असं वाटण तयार करायचं नाही. यामध्ये अख्खे काही दाणे दिसायला हवे असं आपल्याला भुरभुरीत वाटून घ्यायचं आहे. बघा दाणे इथे वाटून तयार झालेले आहे. या पद्धतीने हे दाणे तुम्ही मिक्सरला वाटून घेऊ शकता किंवा खलबत्त्यामध्ये कुटायचं असेल तर तसंही कुटून घेता येईल. आता कढईमध्ये तेल गरम झालं की 1 चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरे घालायचं, एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा परतून घ्यायचा. पातीचा कांदा असेल ना तर तोही तुम्ही घालू शकता. कांदा लालसर तांबूस रंगावर परतून झालेला आहे. आता तयार केलेलं वाटण घालायचं. वाटणसुद्धा मीडियम फ्लेमवर छान परतून घ्यायचं आहे. बघा इथे वाटण जे आहे ना ते मी परतून घेतलेलं आहे. आता गॅसना अगदी मंद आचेवर ठेवायचा आणि यामध्ये काही कोरडे मसाले घालूया. तुम्हाला हवं असेल तुम्ही इथे हिरवी मिरचीचं वाटण घालू शकता किंवा मी इथे लाल तिखट जसं घालते आहे तसंही घालता येईल. 2 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद घालायची, 2 मोठे चमचे धनेपूड घालायचं आणि मसाले अगदी मंद आचेवर 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घ्यायचे आहे.
आता मसाले परतून झालेले आहे. यामध्ये मी घालते आहे एक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो मी छोट्या आकाराचाच घेतलेला होता, खूप मोठा घेतला नाही. तुम्हाला जर जास्त प्रमाणात घालायचं असेल तर घालता येईल. हे सुद्धा नीट परतून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला वाटून घेतलेले दाणे घालायचे आहे. दाणे आपण जेव्हा भाजले होते ना तेव्हा छान शिजल्या गेलेले होते. फक्त आपल्याला 5-1 मिनिटासाठी शिजवावं लागेल. ही भाजी बनवायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. सकाळी जर तुम्हाला टिफिन बॉक्ससाठी बनवायची असेल ना तर लवकरात लवकर तयार होते. फक्त दाणे जर तुम्ही सोलून ठेवले ना तर ही भाजी बनवायला फारसा वेळ लागणार नाही. तर दाणे आता आपल्याला फोडणीमध्ये छान परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. परत एकदा नीट मिसळून घ्यायचं. भेंडीच्या भाजीची अशा पद्धतीने बनवलेली भाजी तुम्ही याआधी कधी चाखली नसेल ना तर एकदा नक्की ट्राय करा आणि चाखली असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा तुमच्या भागामध्ये ही भाजी कशा पद्धतीने बनवल्या जाते, कारण प्रत्येक भागामध्ये भाजी बनवण्याची पद्धती वेगवेगळी असते. तुमच्या भागामध्ये ही भाजी जर बनवल्या जात असेल तर कशी बनवल्या जाते ते मला नक्की कळवा. आता वरून मी थोडी कसुरी मेथी घातलेली होती. झाकण ठेवायचं आणि 5-1 मिनिटासाठी मंद आचेवर शिजवून घ्यायचं. बघा कडेने तेल सुटायला लागलेलं आहे. या भाजीला हलकंसं थोडं जास्त तेल घातलं ना तर चव छान येईल, तरीही तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल कमी जास्त करू शकता. बघा ही भाजी जी आहे ना इथे तयार झालेली आहे. चविष्टही लागते, पौष्टिकसुद्धा आहे आणि नेहमीपेक्षा थोडा वेगळा प्रकार आहे, त्यामुळे ट्राय तर करायलाच पाहिजे है ना. आता वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आणि ही टिफिन भाजी इथे तयार झालेली आहे. आपण नेहमी ना त्याच त्या चवीच्या टिफिन भाज्या बनवत असतो, खाऊन खूप कंटाळा येतो ना, तर एकदा या पद्धतीने भेंडीची ही भाजी नक्की नक्की ट्राय करून बघा. सोबत तुम्ही भाकरी सर्व करू शकता किंवा चपातीसुद्धा सर्व करता येईल. भाताबरोबर तोंडी लावायलासुद्धा ही भाजी खूप मस्त लागते. लहान मुलांना टिफिन बॉक्समध्ये तुम्हाला कुठली भाजी द्यायची असेल आणि मुले भाजी खायला जर नाही म्हणत असतील ना तर त्यांना ही भाजी एकदा खायला घाला, मुले खूप आवडीने भाजी खातील. तर इथे मी भाजी बघू शकता, कांदा आणि लोणच्यासोबत सर्व केलेली आहे. खूप मस्त लागते, नेहमीपेक्षा वेगळ्या चवीची आहे, बनवायला अगदी सोपी आहे, काही मिनिटामध्ये बनवून तयार होते. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा. आणि तुम्ही ही जर रेसिपी फेसबुक पेजवर बघत असाल आणि पुढेसुद्धा तुम्हाला अशाच नवनवीन चवीच्या रेसिपीज बघण्याची इच्छा असेल तर फेसबुक पेजलाही नक्की फॉलो करा. याआधीसुद्धा मी भाज्यांच्या अगदी वेगळ्या पद्धतीच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेल्या होत्या. मग ती भेंडीची भाजी असो, फ्लावरची भाजी असो किंवा कुठल्याही भाज्या असो, नेहमीपेक्षा मी वेगळ्या पद्धतीने तुम्हाला बनवून दाखवत असते. त्यामुळे तुम्हाला या रेसिपीज बघायच्या असेल तर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आपली लवकरच भेट होणार आहे अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे खूप खूप मनपूर्वक आभार. तर बघा इथे मी टिफिन बॉक्ससुद्धा रेडी केलेला आहे. ही भाजी मी घरी जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सुद्धा बनवली होती आणि बनवलीच होती तर शौर्याला टिफिन बॉक्समध्ये सुद्धा दिली. तर तिने खरंच सांगते टिफिन बॉक्सना पूर्ण फिनिश करून आणलेला होता. तुमच्या मुलांना भाजी अजिबात आवडत नसतील तर या पद्धतीने एकदा भेंडीची भाजी बनवून खायला घाला, खूप आवडेल त्यांना. नक्की ट्राय करा. धन्यवाद.